चांग भलं हलसिद्धनाथाचं चांग भलं, घोडगिरीचं चांग भलं, बाळूमामाच्या बकऱ्याचं चांग भलं,
मुर्शिदाच्या नावानं.
अन चांग भलं. मग आता चा बाळूमामा कमीत कमी सात ते सात वेळा माणगावला येऊन गे- आलते. ज्या वेळेला मामाकडे आमचा बिरू महाराज म्हणून पट्टणकोडीला मा मामाकडे जात होतं, त्यावेळेला बाळूमामा काय म्हटले बिरू महाराजाला, अरे तुझ्या गावाला मी एकदा येणार आहे माणगावला, काय काय हरकत नाही म्हणाला, या म्हणाला, चला म्हणाला. मग त्यावेळेला काय होते, हापटन गाड्या होत्या. मग हापटन गाडीच ठरवली रे रांडेच्या म्हणाला. मग त्यावेळेला बिरू महाराजांना हापटन गाडी ठरवली. हापटन गाडीतनं मामा माणगावला संध्याकाळी सहा सातच्या दरम्यान आले. आल्यानंतर इतर लोकांचे सुद्धा त्यांना त्यावेळेला दर्शन घडले, सगळे घडले. त्यावेळानंतर मग रुकडीवाल्यासनी पण कळालं की मा बाळूमामा माणगावला आला आहे म्हणून. मग तिथं एका माणसाला भूत लागलेलं होतं. मग ते भूत लाग का भूत लागलेलं होतं त्याला ते घेऊन इकडे त्यांनी आलं माणगावला. मग ते भूत आल्या लागलं आल्यानंतर माणगावला आल्यानंतर ते भूत नरसोबाच्या देवळापासून नाचत नाचत यायला लागलं. कसला बाळू धनगर आहे बघणार आहे, कसला बाळू धनगर आहे बघणार आहे म्हणत आलं नाचत. तिथं दाराजवळ आल्यावर बिरू महाराजाच्या घराजवळ दाराजवळ आल्यावर ते भूत झालं थंड थंड होईना, नाचा लागले जात. मग मामा म्हणाले, आत ये, उंबऱ्याच्या आत ये रे, आत येत नाही रे, आत येत नाही रे म्हणाले. मग त्यानंतर तिथनं ते भूत काय झाले की मग पुन्हा आत काय ते आलं नाही. त्यानंतर मामाने त्याला सांगितलं की तू आत येत नाही तर तुझ्या त्याच्या टकोरीवर एक दगड दिला, ते दगड खाली टाकल्याशिवाय तू जायचं नाही म्हणून. मग त्यावेळेला ते दगड घेऊन ते राहिलं बरेच दिवस, घटकाभर राहिलं. घटकाभर राहिल्यानंतर त्याने ते दगड खाली टाकलं. टाकल्यावर मामाने टाक खाली टाका म्हटल्याबरोबर मग ते दगड टाकलं ना ते भूत निघून गेलं. त्यानंतर मग आपल्या गावातले लोक, पाटील लोक आलते. पाटील लोकांनी येऊन दर्शन घेतलं, मामाचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर मामाने सांगितलं, हे भंडारा हे भंडारा जपून ठेव म्हणून. मग त्यावेळेला त्या पाटलानं काय केला, तो डंबारा तो भंडारा दुसऱ्याच्या हातात दिला. दुसऱ्याच्या हातात दिल्यावर अरे पाटला तुझं गेलं सगळं म्हणाला. त्याचप्रमाणे आता सध्या गावच्या पाटलाचं सुधीक म्हणाला काय राहिलं नाही, पाक सगळं गेलं ते. का मामाचं जे काही सत्य वचन आहे, वचनाला तो उभा राहिलं त्या ते गेले. त्यानंतर पुन्हा मामा एकदा आले, तिथं लाडूवाले प्रभू पाटील म्हणून होता, त्याच्या घराच्या वास्तुकाला आले. घराच्या वास्तुकाला आल्यानंतर घराचं वास्तुक बिस्तूक केलं. ते घराच्या वास्तुकात काय झाले की बिरुबाला वालगे गेलं तर सगळे त्या वालग्यासनी त्यांनी जेवाय घातलं नव्हतं. त्यावेळेला मामा काय म्हटला, अरे सुकाळीच्या मनाला की सगळे बिरुबा माझ्या संकट आला, बिरुबाला जेवाय घातला नाहीस म्हटला. त्यानंतर मग ते <clears throat> प्रभू पाटलाच्या बोटाला दुःख झालं. ते दुःख काय केलं, कुठले दुःख काय बरं होईना. मग त्यावेळेला मग मामाकडे गेला. मामा म्हणाला, अरे म्हणाला बिरुबाला जेवाय घातला नाही तिथं तुझं दुःख कसं बरं होईल. मग त्या प्रभू पाटलानं एक जवान म्हणाला धनगर समाजाला म्हणून एक जवान घातलं त्यानं. त्यानंतर पुन्हा मामा आले कुठं, पुन्हा एकदा अनेकदा आले मामा. मग इथं आमच्या समाजामध्ये काहीतरी एक न्याय लागला होता, मंडप बांधायचं होतं. मग ते मंडप बांधायसाठी मंडप बांधायसाठी पट्टी गोळा करायला होतं. मग ते पट्टी गोळा केल्यानंतर काही लोक काय म्हटले, ह्या पट्टीचं रान घेऊया. मग काय आमचे लोक काय म्हटले, रान कशात घेणार आहे, पट्टी गावातली मागून आणलेली आहे परगावची, आणि ह्याचं काहीतरी त्याचं स्वरूप करून दाखवलं पाहिजे. मग त्यावेळेला तो त्या माणसाला आमच्या एका बाहेर काढलं, कारण तो आडवं तंडाला आला म्हणून. मग काढल्यानंतर मामा न्याय करायसाठी आला. मामाला त्यांनी सांगितल्यावर मामा न्याय करायसाठी आला. मग त्याच्या त्याच्या घरला त्यांनी मामा स्वतः गेले. अरे म्हणाला, हे काय असं करू नकोस, असं वागायचं नाही. नाही नाही म्हणाला, मला मी माझं समाज जिथं ऐकत नाही तिथं मी काय कुणाचं ऐकणार नाही. जा म्हणाला, रांडेच्या शिवाच्या बाहेर जग ज जळतील पण शिवाच्या आत तू येणार नाहीस. असं म्हटल्यानंतर तो माणूस साजणीला जा त्याच्या जळला, पर आत शिवाच्या आत का आला नाही शेवट. त्यानंतर मामा मामाकडं पट्टी मागायला गेलं, कसले त्यावेळेला मंडप बांधायचा होता. मग मामाकडं पट्टी मागायला गेल्यानंतर मामा काय म्हटले, काय रे का आलायसा? तर मग त्यावेळेला मामा काय केलं, रोज कोणाच्या पा मामा पाया पडणार नाही, पण त्या दिवशी धनगर समाज आपले पट्टी मागा आला म्हणजे ढोल वालू घेऊन आल्यावर मामा उठले आणि त्यांच्या पाया पडायला लागले. मामा असं कसं काय, नाही रे आज बसवर तुमच्या पाया पडलो नाही, पण आता तुम्ही बिरबा होऊन आलायसा तेव्हा बिरोबाचं दर्शन घेणार आहे. मग आपल्या आचार्याला सांगितलं, रोज मनाला कन्या करतासा पण आज कन्या करायचं नाही, भात आणि हे करायचं म्हणाला, केळाचं शिकरण करायचं म्हणाला, आज बिरोबा आलाय म्हणून. मग त्यावेळेला त्यांनी भात केळाचं शिकरण केलं. सकाळीपारी मग मामा म्हणाला, का आलायसा? तर मंडप बांधायला ना आम्हाला पट्टी पाहिजे. मग काय हरकत नाही म्हणाला. मग त्यावेळेला मामानं स्वस्तायला एक हजार रुपये पट्टी दिली. मग त्यावेळेला आमच्यातला गंडाना जोग म्हणाला, मामा हे काय द्यायलायसा म्हणाला, हे तुम्हाला सोपतंय काय? अरे गण्या रांडेच्या, हे एक एक हजार रुपये नाहीत, दोन कोटी रुपये आहेत म्हणाला. ते कवा येतील आणि कवा नाही हे मला बी काय सांगता येत नाही म्हणाला, कोण बघल कोण न बघल. मग ते मामाचा शब्द आता सध्या तो खरा झाला, कारण आमच्यासारख्यांच्या लोकांच्या कानावर शब्द आला म्हणून ते दोन कोटी रुपये आलं. कुठल्या स्वरूपात आलं तर मामाच्या स्वरूपात ते येऊन दोन कोटी रुपयाचं काम चालू झालं.
त्यानंतर पुन्हा मामाने काय सांगितले, अरे एकीन वागा एकीन राहावा, द्वैत करू नकासा. ज्या वेळेला जाताही आमच्या आमच्या ह्याच्यात इनाम एक केलं, मामाने मिळून ते इनाम एक केलं. एक केल्यानंतर ते सगळं तेव्हापासून आमच्या या समाजात एकीनं दोन पालख्या जरी असल्या तरी आमच्यात अजून एकी आहे. इतर गावात एकी अजून नाही, पण आमच्या गावात मामाने एकी टिकवलेलं आहे. जे काय कार्य करायचं ते मामांच्या कृपादृष्टीने चाललं आहे. ज्यावेळेला मामा इथं आले, आंघोळी केली, दर्शन घेतलं आणि पाया पडून बिरोबाला म्हणाले, अरे मला जरा जागा देतील काय? आमच्यासमोर आम्ही लहान होतो, ऐकाल तर मामा काय मागालता बिरोबाकडं, मला जरा जागा देतील काय म्हणून. त्यावेळेला ते मामानं काय केला, मग मागितल्यानंतर बिरोबानं मामाला जागा दिली. हे आमच्या डोळ्यासमोर घडलं आणि मामांचं मंदिर तयार झालं, मामांची मूर्ती आणली, सगळं तयार केलं.
मामाने आमच्या लोकांनी पाणी ठेवलं होतं आंघोळीला, तर रासारी खीर शिजवत होतं त्या पारकट्यापाशी, आता तो वाड्या झाडापाशी. मग पाटच उठलं, मामा पाणी ठेवले आंघोळ काय आम्हाला भासता वगैरे रांडीच्या हो, आमच्या हाडं आहेत, पाण्याने कशाला तापाय ठेवलं म्हणलं, तेवढं ग बसलं. मग ही कैची लावून हांडा तिकडं न्यायला आलं होतं डाव्या बाजूला. मामा म्हणाला डाव्या बाजूला बसणार आहे का रे भाड्या हो म्हणाला, तिकडं कुठं पाणी न्यायला आलाय. तसेच कैचं हांडाला इथं हवद आता मागणं काढला, हे इथं हवद होता पांढरा पाण्या पाण्याचा हवद होता इथं मोरल्या अंगाला इथं डाव्या बाजूला, तिथं आंघोळ केलं आणि इसनायला पाणी समाजाचा चार हंड्याचा ते चार घागरीचा हंडा मोठा होता तो तापल्याला आणून ठेवलं नाही. इसणायला पाणी आणायला आल्या तर हात घातलं नाही मामानं, तिथनं जे पाणी मारलं ते हिथं पडलं.
तो ते नोकरीचं सांग, नोकरी गेलेल्या आली, परत मामान बोलवून घेतला.
मग हिथं पडल्यावर काय आमच्या लोकांना लागलं नाही, मोहरलं त्यांनी पाणी त्यांनी आधी घालून जागा धरलेल्या आणि मालकाने या दोघा इशाऱ्यानं, आणि मग आम्ही आता पाणी जग घालायला लागलो या
मामा जागृत आहे असं.
म्हणजे आता बिरोबाच्या उजव्या अंगाला बाळूमामांचं मंदिर आहे.
मामाचं मंदिर झालं का? हे आता काही काय हाय ते
नाव तुमचं सांगा, नाव सांगा, नाव सांगा.
सत्यापा सिद्धू रुपणी माणगाव.
बोल, काय बोलायचं असेल बोला. आज पहिल्या प्रथम बाळूमामा ज्याला आलं हे माहेरघर समजून गेलं त्याने. माणगाव म्हणजे आज माहेरघर आहे. बाळूमामा पाच वेळा आलं ह्या जाग्याला आंघोळी केली आणि ह्याच जाग्याला स्थापना झाली देवाची. देवाची स्थापना झाली. आम्ही स्वतः लहानपणी त्याच्या संग मेंढरं राखलो. मेंढरं राखल्यावर मला लहान असताना काय म्हणला, अरे भाड्या तुला दावं लावायला पाहिजे म्हणला. दावं लावला, मागणं पुढं आम्हाला कळालं की नोकरी लागली आम्हाला. नोकरी केलो, पस्तीस वर्ष नोकरी केली पंचगंगेला. त्या नोकरी देवाच्या जीवावर केलो मी आणि अजून शिस्तीत चांगलं चालवलं आहे. हां, काय बोलणारा बोला.
काय सांग काय सांगायचे लोकांना, काय उपदेश करायचे बाळूमामा?
लोकांना उपदेश करत होते की एकाला बोललं म्हणजे एकविसाला लागत होतं. खुर्ची जरा आणून द्या फार झालं.
मेंढरांचा मेंढरांच्या वरती कसा जीव लावत होते?
शिस्तात बोल, गडबड करू
नाही, खुर्ची आणून द्या.
मेंढरांच्या वर कसा जीव लावायचे ते?
राहू दे, राहू दे.
मेंढरांच्या वर मेंढरांच्या वरती लय जीव लावत होते बाळूमामा. मेंढरांना का जपायचे,
हां, मा बाळूमामा मेंढरांच्या ह्याच्याला लई जीव लावायचं.
का जपायचे मेंढरांना?
हां, काय तेवढं बाकी मेंढराशिवाय राहत नव्हतं. कुठं बी जाऊन जात बरं वस्तीला मेंढरापाशी. हां, काय सांग.
नाव सांगा, नाव सांगा.
नाव नाव सांग.
नाव सांग की.
म्हाळाप्पा नरसिंगा चौक.
शेणकरे मामा ज्यावेळा आम्हाला रुकडीच्या वर आम्हाला माळाला आले ते माळाला आल्यावर आम्ही बारकं होतं त्याला आम्ही गेलं. गेल्यावर एक जरासा ढग उठला होता. मग मामा म्हणाला, अरे मी आल्यावर आला का सगळं गोळा होऊन? होय मामा आलोय म्हणून आम्ही बारके बारकं पोरं त्याला मला जरा जरा कळत होतं. मग गेल्यावर मामा म्हणला, आता हे भंडरा घ्या आणि जावा म्हटला, घात मोठा होणार आहे आणि पाऊस लई लागणार आहे आणि ज्याच्या त्याच्या घराकडे जावा म्हणून सांगितलं. भंडरा घेतला आणि आम्ही रुकडला आलं. तोवर इतका दांडगा पाऊस लागला, भयानक पाऊस लागला, ते एक बारकं पोर वाहून गेलं बाईच्या काकतनं. एवढं आम्हाला आठवतं आहे. मग तिथनं अनेकदा आमच्या देवळात इटोबा देवळात आलं. इटोबा देवळात आल्यावर पाऊस लागत होता. मग आमच्या इथे गंगाराम पाटाचं दुकान होतं. अरे म्हटला, पोरं माझी बारकी उपाशी असतील म्हटला, साखर तर घेऊन या. मग साखऱ्या आणला. मग साखऱ्या मामाने दिलेला आम्ही खाल्ला, आम्हाला चांगलं आठवतं आहे. आम्ही ते आम्हाला त्याला पक्कं कळत होतं. मग आमचा चुलता एक होता कृष्णा शेनगारे, तो मला सांगत होता की म्हणाला आमच्या गावचा रुकडीचा उरूस होता म्हटला आणि आठ दहा जण मेंढराखाला होतं आणि रुकडीचा उरूस आलाय म्हणून आठ दहा जण गेले म्हटला. मग मामा एकटाच होता आणि मी मामा संग राहिलो म्हटला. चुलता मला सांगालता. मग मी राहिल्यावर म्हणला मामा मला म्हणा चुलत्याला विचारला, तू जाईत ना उरसाला सगळी गेली, मामा तू एकटा काय करणार, मी जात नाही आणि मी तुझ्या संग राहणार. बरं राहा बाबा म्हणला. राहा म्हणला आणि बारा बैलांना नांगरलेलं ढेकाळ मोठं होतं. हे आमचा चुलता मला सांगत होता. दांडगं ढेकाळ होता आणि चार वाजा दिवस गेलता आणि म्हणला एक चार जरा मेंढरं उभा कर म्हणला, इथं गंजी विस्कुटतो म्हटला येलाची. तीन टोल्या होईल एवढी गंजी होती येलाची भुईमुगाची पहिलं. मग आमचा चुलता बघायला आलाय, चुलू चुलता असं पहिली काठी लावल्या बेटाला मनानंच कवचा उचलला आणि फिरून छान मेंढराला पडला. तिसरा कवचा उचलल्या बेटाला ते बी उडून चकार होऊन वादळला असं होऊन पडला.
तिसऱ्या डावाला काठी तीन वेळा डावाला घातल्यावर सगळाच गंजीचा तळ उचलला आणि फिरून पडला. पडल्यावरती चारलं म्हणलं आम्ही दोघांनी, चारलं आणि दिवस बुडा गेलता. तर मामाचं रूप असं होत होतं म्हणला, सकाळी तरण्या बांड पोरग्यासारखा दिसायचा आणि दुपारी मध्यम दिसायचा आणि दिवस बुडा गेला पाक जग म्हातारा आत्ता मरतोय का मग मरतोय असं वाटायचं म्हणला. मग असं म्हणल्यावर दिवस बुडा गेल्यावर मेंढरा बसायला न्यायची. मग मग मामा म्हणला काय करायचं बाबा, गड्यान सोडली म्हणून धन्यान सोडून चालेल का, असं चुलत्याला म्हणाला. म्हणताना तवर मामा ढेकाळात अडकून पडला. मग चुलत्यानं आमच्या हाताला धरला, मामाच्या हाताला धरला आणि पुढे एक वडा होता काहीतरी चार पुरुष खोल, खाली वड्यात उतरून मेंढरं वर चढून जायची होती बसायला रानाला. मग चुलता मामा आणि वड्यात पडेल म्हणून मामाला गच धरला हातात आणि मामाला धरून वड्यात गेला. मामाला धरून वड्यात गेल्यावर मागची मेंढरं आले का आहेत बघायला. चुलत्यानं मागं तोंड करून फिरून बघितल्यावर मागच्या टाकावर बी मामा आहेच आणि चुलत्याच्या हातात बी मामा आहेच आणि पुढल्या टाकावर बी मामा आहेच. ही मला चुलतं चुलत चुलत्यानं सांगितलं किसना शिनगाऱ्याने आमच्या. हां शिनगारे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव बजरंग केरबा शिनगारे.